तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सारंगखेडा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सारंगखेडा यात्रेचं 300 ते 400 वर्षापासून असलेली आपली ही वैभवशाली परंपरा आदरणीय मुन्नादादा रावल यांच्या व्यवस्थापनेमध्ये अत्यंत हा आपला भव्य दिव्य सोहळा, आपली देशातली ही प्रमुख यात्रा म्हणून ओळखली जाते. पण आता जगातील मान्यवर या ठिकाणी यायला लागलेले आहेत आणि जगाचं मान्यवरांचं लक्ष वेधणारं आपली ही सारंगखेडा नगरी आणि अत्यंत सुशोभित असं आदरणीय मुन्नादादांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय मुन्नादादांच्या आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने, परिसरातील प्रशासनाच्या मदतीने हा भव्य दिव्य सोहळा आदरणीय दादासाहेब आपल्या सारंगखेड्याच्या नगरीमध्ये करत आहेत. मित्रांनो, भारतामध्ये एक प्रमुख असं अश्वांचा जो मोठा मेळावा आहे तो या ठिकाणी होतो आणि अनेक महापुरुषांचं देखील या परमपूज्य या भूमीवरती पदस्पर्श या भूमीला लागलेले आहेत. म्हणून ही अशी भगवान दत्तांची ही भूमी आदरणीय मुन्नादादा रावलांच्या सारखे जे काही ठिकाणी या ठिकाणी सेवक असतील, हे यांच्या कुटुंबाचं देखील या ठिकाणी खूप मोठं योगदान होतं. आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब, जे आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या आदरणीय जयकुमार भाऊंचं देखील या यात्रेशी खूप भावनिक असं नातं आहे आणि आदरणीय दादासाहेबांचा एकदम गोतावळा असल्यामुळे हा भव्य दिव्य सोहळा आपल्या या उत्तर महाराष्ट्राच्या नगरीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये होतो आणि भारताचं लक्ष वेधणारं आपली ही सारंगखेडा नगरी असल्यामुळे आणि एवढा भव्य दिव्य सोहळा करत असताना कुठल्याही प्रकारचं गालबोट इथे लागत नाही, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टी इथे घडत नाहीत, कारण की सगळ्या या गोष्टीचं मॅनेजमेंट ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय मुन्नादादा एकदम सक्षम असे आहेत. आदरणीय दादांचं राजकीय क्षेत्रामधलं प्रारब्ध मला सांगणं योग्य नाही, पण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आदरणीय दादांचं कर्तृत्व किती चांगलं आहे आणि या यात्रेसारखा भव्य उत्सव आपल्या खानदेशामध्ये होतो. म्हणून मला या खानदेशाच्या भूमीमध्ये जन्म घेतल्याचा सार्थ अभिमान वाटतो, कारण या भूमीमध्ये आदरणीय मुन्नादादा सारखे लोक आहेत आणि त्यांच्यामुळे माझ्या खानदेशाचं नाव, माझ्या महाराष्ट्राचं नाव हे देशातच नव्हे तर देशाच्या बाहेर देखील जात आहेत. म्हणून आदरणीय दादासाहेब, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ही जी काही मोठी क्रांती करत आहात, हे आमच्यासाठी गौरवाची बाब आहे. आमचे कीर्तिराजजी गिराशे सर असतील होडनांते नगरीचे, तसेच मी शिरपूर तालुका शिवसेना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणी आदरणीय दादांना भेटायला आलो. श्री दत्तांच्या चरणी नतमस्तक झालो आणि आदरणीय दादांच्या विषयी दोन शब्द बोलावेसे वाटतात, म्हणून आदरणीय दादांच्या समोर बोलणं. प्रेम कधी तराजूमध्ये तोलायचं नसतं, प्रेम कधी तराजूमध्ये तोलायचं नसतं आणि जिथे आदरणीय मुन्नादादा रावल तिथं जास्त काही बोलायचं नसतं, म्हणून थांबतो. धन्यवाद.
वा वा वा. हा पण.